नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. आंबेगाव परिसरात झालेल्या महिलेच्या खुनाचा गुन्हा उघडकीस, उत्तर प्रदेशातून आरोपीच्या आवळल्या मुसक्या. दिनांक वीस मे रोजी शहीद कर्नल पाटील पेट्रोल पंप ते म्हशीचा गोठा या दरम्यान सर्व्हिस रोडवर दावडी आंबेगाव पुणे येथे एका महिलेच्या डोक्यामध्ये कोणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणावरून धारदार हत्याराने वार करून तीस गंभीर जखमी करून जीवे ठार मारल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली होती. सदर घटनेत शाहरुख शकील मंसुरी, वय वर्ष सत्तावीस, राहणार मुळगाव घेरा शहापूर धामपूर बिजनोर उत्तर प्रदेश, सध्या राहणार लेन नंबर सोळा ए सय्यदनगर इनामदार स्कूलजवळ हडपसर पुणे असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सदर घटनेत मयत महिलेच्या मोबाईल नंबरवरून तिचे मुवमेंटवरून कोल्हेवाडी ते नवले पुलापर्यंत सुमारे शंभर सी सी टी व्ही कॅमेरे चेक केले. त्यामध्ये मयत महिला ही दुचाकी गाडीवरून बसून नवले पुलावर आल्याचे समजले. नवले पुलाच्या जवळील आस्थापनांचे सुमारे सत्तर सी सी टी व्ही कॅमेरे चेक करीत असताना मयत महिला एका रिक्षामध्ये बसताना दिसून आली. सदर रिक्षाचे वर्णनाची पाहणी केली असता ती रिक्षा नवले पुलाकडून कात्रजकडे जाणाऱ्या हायवेवर एकशे पन्नास सी सी टी व्ही कॅमेऱ्यांद्वारे रिक्षाचा शोध घेऊन शाहरुख शकील मनसूर, वय वर्ष सत्तावीस वर्ष, याने मयत महिलेचा खून केल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पुणे ते अमरखेडा शहापूर धामपूर बिजनोर उत्तर प्रदेश असे एकूण तीन हजार दोनशे किमी अंतरावर जाऊन आरोपी शाहरुख शकील मनसूर याचा शोध घेऊन त्यास दिनांक नऊ जून रोजी धामपूर पोलीस स्टेशन येथे अटक करण्यात आली आहे. सदरची कामगिरी ही सहाय्यक पोलीस आयुक्त स्वारगेट विभाग पुणे श्री राहुल आवारे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सावळाराम साळगावकर, पोलीस निरीक्षक गुन्हे राहुल खिलारे, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, पोलीस अंमलदार राहुल शेंडगे, नागेश पिसाळ, नरेंद्र महांगरे, महेश बारवकर, मंगेश पवार, सचिन सरपाले, अवधूत जमदाडे, अभिनय चौधरी, तुकाराम सुतार, संदीप आगळे, सागर बोरगे, मितेश चोरमले, किरण साबळे, निलेश खैरमाडे व आंबेगाव पोलीस स्टेशनकडील धनाजी धोत्रे, सचिन गाडे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.